श्री तीर्थक्षेत्र गोढाळा येथील श्री संत गोविंद महाराज पालखी पंढरपूरकडे रवाना. श्री तीर्थक्षेत्र गोढाळा येथील श्री संत गोविंद महाराज यांचा पालखी सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गोढाळा ते पंढरपूर पायी चालत आहे. आजचा तिसऱ्या दिवशी मुक्काम कसबे तडवळा येथील श्री सद्गुरू संत बाळूमामा सांप्रदायिक क्षेत्र या ठिकाणी झाला. येथील मठाधिपती श्रीहरी भक्तिपारायण स्वामीनाथन महाराज तथा बापू महाराज यांनी पालखीचे भव्य स्वागत करून पालखीची पूजा केली व महाराजांनी स्वतःच्या स्वतः त्यांच्या हस्ते संत गोविंद महाराज यांच्या पालखीची पूजा आरती केली. गोढाळा ते पंढरपूर पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांना आजच्या महाप्रसादाची व्यवस्था नानासाहेब बेंडकुळे गोढाळकर यांनी केली. गोढाळा ते पंढरपूर पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांचे महाराजांनी तब्येतीची विचारपूस करून हा रस आनंदाचा घोष करा हरिनामाचा, पंचपक्वान्नाचे जेवण आणि नाम अमृताचा हा ब्रह्मरस जाणणाऱ्या वारकऱ्यांना महाराजांनी भरभरून खूप खूप शुभ आशीर्वाद दिला. वारीतून वाल्मिक केंद्रे, Marathwada chief bureau, Rajmantra news, Latur.